O <try> पहिलो <laughs> पनि <laughs> Terima <laughs> kasih काल काल रात्री कुरभावीला मार्क्सिसमध्ये कुरभावीला सहा लोक अटकले होते मीरा नदीमध्ये आणि इंदापूर पास इंदापूरवरून आम्ही एन डी आर एफच्या टीम बोलवून रात्री तीन चाळीसला त्यांना रेस्क्यू केला मी पण फोनवर होतो पूर्वीच्यासोबत जहसीला स्पॉटवर होते प्रत मॅडम पण त्या ठिकाणी व्हिजिट केले होते, के होते जे आमदार खासदार सर्वांच्यासोबत आमच्या ऑलरेडी आम्ही फोनवर बोलत होतो एन डी आर एफची टीमने त्यांना तीन चाळीसला रेस्क्यू केला त्या स्पॉटवरून ॲक्च्युली ते गोठामध्ये ते सहा लोक होते त्यांना दुपारीपासून आमच्या टीम सांगत होता की तुम्ही इथून निघून जा पण ते ऐकले नाही आपल्या माध्यमाने मला सर्व जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करतो की जर जे लोकल स्थानिक प्रशासन आहे तहसीलार असतील बी ओ असतील ते तहसीलार असतील प्रांत असतील पोलीस प्रशासन असतील त्यांचेकडून जर आपला एक आव्हान आलं की आपण कुठल्याही स्पॉटवरून निघून जा वॅक्युएट करायचे तर आम आम्हाला सहकार्य करा आणि आज गुडसाडेमध्ये आ, एक साधू आणि तीन एक साधू महाराज आणि दोन व्यक्ती एक मंदिरमध्ये मला वाटते की महादेव मंदिरमध्ये अडकले होते ते बोटपासून दोन व्हॉलंटियर्स कोडी समाजचे दोन व्हॉलंटियर्स आणि एक पोलीस कर्मचारी एक बोटमध्ये टाकून आम्ही मला वाटतं की दोन तास अगोदर त्यांना पण आम्ही रेस्क्यू केलं आहे पाणी वाढू शकते काय उजनीची परिस्थिती कोण वाढते को उजनी बघा मायनस बाईस टक्केपर्यंत गेला होता आता ते मायनस सेवन पॉईंट सिक्स पर्सेंटपर्यंत आलं आहे खूप कमी दिवसात जवळपास पंधरा टक्के त्यामध्ये वॉटर लेवलमध्ये स्टोरेज झाला आहे उजनीमध्ये जे पाणीच्या पातळी असते ते फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पण निर्भर नसते ते पुण्यामध्ये किती पाऊस झाला वरती किती पाऊस झाला त्यावर पण तो अवलंबून असतो पण आता काहीच मतलब जे जसं ऑलरेडी आय एम डीने संकेत दिला आहे की यावर्षी पाऊसच्या जे सरासरी आहे त्याची एक सो सहा एकशे सहा सात टक्के महाराष्ट्रामध्ये होणार सोलापूरमध्ये एक सो सात एक, एक आठ टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे पुणे आणि सातारामध्ये पण हीच परिस्थिती आहे मला असं वाटते की ते पुन्हा हे असे जे मार्शिसमध्ये झाला पंढरपूरमध्ये झाला पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे आता प्रत्येक संध्याकाळी एक आणि ग्रांतीसोबत मी बी सी ठेवली आहे त्यामध्ये कुठल्या कुठले वल्नरेबल स्पॉट आहेत ज्या ठिकाणी तुम्ही इवॅक्युएट करण्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे तो ऑलरेडी आम्ही त्या बी सीमध्ये आम्ही आयडेंटिफाई करतो बाकी एन डी आर एफच्यासोबत आम्ही टचमध्ये आहे आमच्याकडे बोट्स आहेत व्हॉलंटिअर्स आहेत त्या व्हॉलंटिअर्सची ट्रेनिंग झाली आहे प्रत्येक जे आमचे बोट आहे आणि जे लाइफ सेविंग इक्विपमेंट आहे त्याची असेंब्ली असेंब्ली एकदम थोडे वेळेत कसा करायचे त्याची पण ट्रेनिंग झाली आहे म्हणूनच आम्ही मार्च शिरसतून आणि तुमच्या गुडसाडेून त्यांना आम्ही वेळेत काढू शकलो आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे आमची तयारी जी आहे तो आहे